नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची अहमदनगर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख तसेच स्वर्गीय हिंदू धर्म रक्षक अनिल राठोड यांचे सच्चे शिवसैनिक आनंद लहांगे यांनी आज अहमदनगर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला अहमदनगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये अनेक गटतट पाहायला मिळत आहे तसेच या शिवसेनेमध्ये एकी नसल्याचे दिसून येत असल्याने याची कल्पना शिवसेनेचे नेते अनिल देसाई यांना दिली असल्याचे आनंद लहांगे यांनी सांगितले तसेच येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील शिवसेनेचा आमदार या गोष्टीमुळे होऊ शकत नाही असं देखील त्यांनी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्यामध्ये विकासाचे विजन दिसत असून त्यांचे हात बळकट करण्यासाठी व येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा संग्राम पर्व आणण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याचे आनंद लहांगे यांनी सांगितले आम्ही जो सांगितलं त्यांनी निर्णय घेतला कल्पना मी माननीय शिवसेना भवनमध्ये मान्य अनिल देसाई यांना सुद्धा त्या कल्पना साहेब अशा प्रकारचं जर जा नगर शहरात काम चालत असेल तर भविष्यात नगरपदी आमदार होणं तर शक्यच नाही शिवाय संघटनात्मक पण कोणतेही त्याला आधार होत नाही त्याच्यामुळं संग्रामभयांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये नगर शहराचं विजन दिसते विकासाचं त्यांच्याकडे नेतृत्व आहे त्या नगर शहरामध्ये त्यांनी जे केलेले विकास कामं आहेत रस्ते वीज पाणी व नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या हे जे ते प्राथमिक प्रामुख्याने सोडवत आहेत या गोष्टीला सर्व नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे व त्याच अनुषंगाने आज मी जाहीरित्या प्रवेश करून संग्रामयांची हात बळकट करण्यासाठी व नगर शहरात पुन्हा एकदा फिर एक बार संग्रामयापोर त्या अनुषंगाने मी आज जाहीर प्रवेश केला धन्यवाद ओके